म्हणजे बैलगाडी संघटनेचे आभार मानतो. त्यांना आल्यानंतर एकही विषय नाही बोललो.
हं.
त्यांनी मला बघितलं, त्या डोळ्यातून पाणी आलं, आतमध्ये गेलो आणि विशेष.
एक ठिकाणी आलं की परत एक नंबर घेऊन गेलं.
बर,
तो मेसेज समाजाला परत दिला. तो तुटाय तयार नव्हता, ताणत होतो तो तिकडं, मी इकडं ताणतोय, पण तुटत नव्हता. वर बसलेला आहे ना, ते दोघांच्या पाठीशी होता, ते आम्हाला सोडूनच देत नव्हता. तो शिकत नाही, ही दुस्ती तुटायचीच नाही.
नक्की
शंभर एकशे एक टक्का लाईफ टाईप हाय तोपर्यंत तुटत नाही आता.
लाईफ टाईम. बरं बरं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकविरायच्या नावानं, खंडोबाच्या नावानं.
मित्रांनो, अमरभाऊ भेटलेत आणि कसा आनंद आहे अमरभाऊ आजचा. पुन्हा एकदा तीच जोडी पळाली आणि पुन्हा एकदा एक नंबरची मानकरी ठरलाय तुम्ही.
आनंद आहे शंभर टक्के, कारण गाडी चार वेळा पळाली होती पण या गाडीचा एक नंबर नव्हता झाला, त्याच्यामुळे थोडी इच्छा पूर्ण होती.
हां हां,
लास्ट टाइम तुम्हाला पण बोललेलं बकासूरवर पळालं तेव्हा एक गाडी पळवायची, तिचा एक नंबर राहिला आहे, ती पूर्ण करायची इच्छा ते आज पण हा गोलालाच होती, पण एक नंबरला जरा प्रॉब्लेम येत होता गाडीला नेहमी.
गुलालाच होती पण एक नंबर
आज एक नंबर झाला गाडीचा,
एक नंबरचा आनंद कसा आहे आजचा?
आनंद आहेच शंभर टक्के.
आणि आज गाडी कोणी चालवली गटाला सेमीला?
आज बबलू चाच्याने गाडी चालवली,
बबलू चाचाने चालवली. आणि मैदान कसे पळायला?
मैदान चांगलं आहे.
मित्रांनो, अमरभाई यांचे सांगायचं म्हटलं तर अमरभाई या जातीनं स्वतः अनेक मैदानांमध्ये लक्ष घालतात आणि स्वतः आयोजकांना फोन करून किंवा आम्हाला फोन करून मैदानाचे व्हिडिओ आणि काय अडचणी असतील तर त्या अडचणींवरती सुद्धा पर्याय सुचवतात आणि आयोजकांना बी सहकार्य करतात. कारण की पडद्याआड मैदानात सक्सेस होण्यासाठी खूप लोक सहकार्य करत असतात, त्यातलेच हे अमरदा भाऊ आहेत आणि खूप सहकार्य असतं अमर भाऊंचं. आणि काय सांगायलाच नको, खूप आनंद आहे. चला, धन्यवाद. आणि आता आपण आलोय बघा महाराष्ट्राचा लाडका बिंदोड क्षेत्रात ज्यांनी नावलौकिक केलं आणि तीन फेऱ्यात ज्यांनी नाव नावलौकिक केले तो म्हणजे घोटकरांचा छोटा सर्जा आणि आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक नाना प्रधान आहेत. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, काय सांगायला, आनंद कसा आहे आजचा?
आज आनंद म्हणजे खरोखर तुम्हाला एक सांगतो की गणपती बाप्पाचं आता आगमन होणार आहे आणि त्याच्या आधी मला गुलाल भेटला, हा आनंद माझा आज गगनात मावत नाही.
हां हां, परवा दिवशी तुम्ही कॉल केला होता की बाबा मैदान कसं आहे पळायला, कसं आहे का, व्यवस्थित आहे का मैदान?
आणि व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. आणि तुम्ही सांगितलं तर मग आम्ही गणपतीमध्ये कुठं शर्यती करत नाही.
नाही, गणपतीमध्ये कसं होतं आता बघा, सगळ्यांकडे गणपती आहेत, अरुणकडे गणपती असं आज ते आणि कसं आम्हाला प्रत्येक नातेवाईकांकडे मित्रांकडे गणपतीसाठी जावंच लागतं, त्याच्यामुळे आम्ही गणपतीला मैदान करत नाही.
बरोबर, बर बर बर. आणि त्यामुळे सुट्टीत घेता, आरामावरती असतं.
आराम आराम.
पण आराम घ्यायच्या अगोदर कुठेतरी फायनलचा गुलाल केलाय, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, फायनलचा गुलाल केला, थोडंसं आमचं बॅड लक चालू होतं, त्याच्यामुळे आमचे गुलाल पडत होते.
हां,
पण आता आजच्या दिवशी आले आले आम्ही एक नंबर केला.
बरं. आणि अ, अ, त्या दिवशी तुमचा फोनवरती स- संपर्क झाला होता, त्या दिवशी बाईट तुम्ही पाठवून दिली, त्याबद्दल धन्यवाद दादा.
नाही, बाईट पाठवली म्हणजे आम्ही तिथे बसल्यानंतरच पेलवान दादांनी मला सांगितलं, म्हणजे त्यांना तुम्हाला लगेच फोन केला आणि आम्ही तुम्हाला बाईट पाठवली आणि तुम्ही आमची महाराष्ट्राभरती प्रसिद्ध केली आणि जो वाद जो होता तो सगळ्यांना समजला, बाबा मिटला, त्याच्यामुळे कमेंट्स वगैरे ज्या होत्या त्या सगळ्या बंद झाल्या.
हं. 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 बंद झाले आणि सगळी दोन्ही मालकांची मनं जुळून आली. आणि आज पुन्हा एकदा ज्यावेळेस पाठीमागं म्हणतो आपण की मनामध्ये काय नसतं त्यावेळेस गुलाल नक्की होत असतो, काय सांगाल?
शंभर टक्के. आज कसं झाले दोन्ही मालक बरोबर आहे, म्हणजे ज्यांनी त्यांनी त्याला त्याला घडवला हा असतो हाच तो डाकू.
हां. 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 <laughs> या इकडे.
आम्ही दोन्ही मालक एक झालो आणि कुठल्याही पर म्हणजे प्रकारचं आमच्या संघटनेने, मी तर सगळ्यात म्हणजे बैलगाडी संघटनेचे आभार मानतो महाराष्ट्राचे, की त्याच्यामध्ये एम एम नाना असतील, एम एम नाना असतील किंवा प्रताप नाना असतील, अप्पा असतील, आमचे सगळ्यांचे गुरु जावेदभाई असतील, म्हणजे आम्ही त्यांना जे मानतो की जावेदभाई असतील, त्यानंतर आमचे मुंबईचे संघटनेचे असतील संदीपभाई असतील, त्यानंतर राहुलदादा पाटीलांनी स्वतः लक्ष घालून विजयला फोन केला होता, त्यां हे पण त्यांच्याकडे गेले होते.
हां. हं. हं. हं.
पण तो सगळा विषय आणि असा झाला की फुकट एक महिना ताण ताण ताणला आणि बाहेर दोघं जण आल्यानंतर एकही विषय नाही बोललो.
हं. बरोबर आहे. हं.
त्यांनी मला बघितलं, त्या डोळ्यातून पाणी आलं, आतमध्ये गेलो आणि विषय सोल्व झाला आणि तीच बाईट तुम्हाला लगेच आम्ही पाठवून दिली.
बरोबर. दादा, डोळ्यात का पाणी आलं?
डोळ्यात पाणी अशासाठी आले की किती दिवस आपण संगतीत राहून काय कमी होतं बरं का. हे समाजाला आपण दोघा बाबांनी मेसेज काय दिला, किती दिवस संघ राहून वीस पंचवीस वर्षाची दुसरी जर आपण ठेवतोय तर समाजाला आपण काय मेसेज दिला.
पण आता समाजामध्ये मेसेज, आता काय गेला मेसेज दादा?
आणि इकडं बैलाच आता मेसेज गेला असेल ना, परत भाऊभाऊ एक ठिकाणी झाल्यानंतर बघा परत भाऊभाऊ एक ठिकाणी आले की परत एक नंबर घेऊन गेलं, तो मेसेज समाजाला परत दिला ना.
बर. हं. कुठचंही मनामध्ये गैरसमज असतात ते दूर झाले.
हो होतं थोडं कसं होतंय आता पहिले काय मीडिया नव्हती, आता या मीडियामुळे पोरं कमेंट वगैरे काय कोण कोणाला सांगतंय, दोघं दुईकडे थांबलो होतो.
हं.
एखाद्याला वाटत होतं आता तुटेल मग तुटेल, पण आमचं काय ना आता तुटाय तयार नव्हतं, ताणत होतो ते तिकडं मी इकडं ताणतोय, पण तुटत नव्हता. वर बसलेला आहे ना ते दोघांच्या पाठीशी होता, ते आम्हाला सोडूनच देत नव्हता दोघांना.
आणि ते परत परत जुळून आलं.
आणि त्याला माहित होतं ही परत गाठ पाडायला पाडलीच पाहिजे, आणि ती दोघांच्याही फायद्याची झाली ठरली आज.
हां. बरं बरं. आणि काय नंतर तुमची बाईट झाली, त्या दिवशी बाईट प्रसिद्ध केली, त्यानंतर प्रतिक्रिया काय आल्या, फोन वगैरे आले का?
बऱ्याच जणांचा फोन आला, जे चाहता वर्ग आहे बैलांचा तो म्हणला बरं झालं म्हटलं रे, तुम्ही कसं पळा कुठं पळा पण बैल पळाला पाहिजे.
काय म्हणाले? हां. बैल पळाला पाहिजे, त्याच्यावर अन्याय नको.
नाही त्याने त्यानं सांगितलंच नाही मी ह्याच्या बाजून आहे की मी ह्याच्या बाजून आहे, ते मी तुम्ही सगळ्यांच्या बाजून आहे मी.
बरोबर आहे. फक्त तुम्ही एकत्र राहा आणि त्याच एकीचं फळ मिळालं का दादा?
हा एकत्र राहा. हा एकीचं फळ शंभर टक्के मिळालं. त्या दिवशी ना नाना शेठचा फोन लगेच मला आला, बघा आपण दोघं एक झालो तर बैल बी गोट्या उड्या मारतोय, म्हणजे त्याला बी खुशी झाली होती म्हणूनच उड्या मारल्या ना.
हम्म.
हा
आणि आज एक नंबर केलाय, त्याचा आनंद कसा आहे?
आज एक नंबर केलाय ती लक्षात आला असेल बैलगाडी लोकांच्या बी किंवा सगळ्याच्या कोण वेगळ्या कमेंट टाकत होतं, कसे टाकत होतं किंवा आमचं नातं तुटावं काय जणांनी वाटत होतं, त्यासनी मेसेज गेला की बरोबर त्या जाग्यावर आले आले एक नंबर करत होतं, सांगून जे एक नंबर करत होतं ती परत एकत्र आलं की एकच नंबर नेतं.
हं. हं. हं.
म्हणजे तुम्ही तोडू शकत नाही, ही दुस्ती तुटायचीच नाही.
नक्की
शंभर एकशे एक टक्का लाईफ टाईप हाय तोपर्यंत तुटत नाही.
लाईफ टाईम.
आता
बरं बरं. आणि काय सांगाल, संघटनेने मोठं सहकार्य केलं, संघटनेच्या विषयी काय सांगाल, विलासदादांच्या विषयी काय सांगाल?
संघटनेनं आम्ही बरं का विलास दादाने बी सहकार्य केलं, ती ब बऱ्याच वेळा घडवून आणायचा प्रयत्न करत होता मिटिंग बरं का, पण घोटाळा काय होता, संघटना आता एक महिनाभर मी म्हणायचो ना संघटनेला बसा,
हं.
शास्त्री इकडं आण, इकडं आण.
आम्ही दोघं एक ठिकाणी आल्याशिवाय हे मिटायचं नाही.
हां
मी संघटनेला माझं काय आव्हान होतं की तुम्ही आम्हाला बसवा दोघांनी तर मिटल ही एकशे एक टक्का मिटल.
बर, मग बसवले की हं.
मग ज्या वेळेला बसलो त्यावेळेला मिटलंच.
इथं हे इथं धर
आम्ही दोघांनी एकामेकाला आम्हीच गार झालो दोघं बी.
दोघं पण हातात ढाल घ्या बरं.
म्हणजे जे राग होता आमच्याकडे, विस्तव ती विस्तव होता ती गारच झालो आणि पाणी झालो ना,
हां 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 पाणी झालं. संघटनेने ह्याच्यावरती पूर्ण पांघरून टाकलं आणि सगळं विषय मिटवून टाकला दोघांच्या सहमतीने.
सगळा विषय मिटवून टाकला. हा
ह्या विस्तावाला हवा भेटती का हो कधी कधी कुठनं?
भेटते भेटते पण फुलवायचं ना फुलवायचं ते आपल्या हातात आहे
बाई, शेटिया शेटिया,
हं. आनंद आनंद काय आहे आजचा?
आणि आपलं नातं बी टिकलं पाहिजे. आजचा आनंद म्हणजे हे आमचे सगळे बैलगाडा प्रेमी मुंबईचे सगळे मैफिल आहे आमची किंवा सर्जा ग्रुप आहे आमचा, ह्यांच्यामुळं आनंद भरपूर झाला आहे.
बर बर, सगळे जोडीदार आले. हां हां हां
आता एक दोन महिने झाले तर गुलालच नव्हता कपाळाला मुळात.
बर.
<laughs> नुसतं चाललं होतं आपलं ताना.
पण हे सगळं सगळं चाललं होतं, हे किती दिवस चाललं होतं दादा?
अहो मला वाटतं अकरा एक महिना झाला.
महिनाभर.
मनामध्ये एक हुरहुरती हुरहुरती काय सगळी माणसं तुटली?
हुरहुर बी होते ना, वाटत होतं ना आपला बैल एवढा पळून बी फायदा नाही. एक नंबरचा बैल जर महाराष्ट्रात आपला असला तर पळालाच पाहिजे, घरी बसून बी उपयोग नाही.
बर बर बर. एम एम नानांनी कसं सहकार्य केलं?
एम एम नाना एक नंबर सहकार्य केलं की एम एम नानाला म्हणलं आपण नाही त्यासनी आपली जी मुंबईची आहे ती ना जी मालक मालकी त्यासनीच बोलवून घ्या, आपण बसूया आणि ती मिटल शंभर टक्के नानाचे.
बर, मिटलं आता.
म्हणून नानाने ती फोन करून ह्यासनी बोलवून घेतलं. मला तर तीन वाजता पाऊस चालू होता.
बर बर. आणि आता सर्जा मुंबईला जाणार आहे गणपतीला, काय सांगाल ते?
हो आता गणपतीला त्याला शुभेच्छा येत्या माझ्या तिथं सुखरूप राहा व्यवस्थित सगळ्या ह्यासनी मुंबईच्या मंडळाला बी.
आत्ताच आम्ही जेजुरीला जाणार, दर्शन घेणार आणि लगेच मुंबईला जाणार.
हां कसा नाना कसा आनंद आहे हा सगळा?
हा आनंद तर तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या प्रत्येक बाईट बघता की हा न गगनात मावणारा आनंद आहे.
वाटत होतं का तुम्ही दोघं असे एकत्र बाईट द्याल?
नाही, शंभर टक्के मनामध्ये होतं ना, आमच्या कुटुंबाच्याही होतं.
बर
मला स्वतः अरुण बोलला होता की नानादा तू स्वतः फोन कर, तू फोन केल्यानंतर तो शंभर टक्के काय असेल ते तुमचा विषय दोघांचा बोलेल, पण ठीक आहे, एकमेकाला इगो होता, मी नाही करणार, त्याला वाटलं मी नाही करणार, या हिशोबामध्ये आमच्या त्यानंतर माझा भाऊ स्वतः जायला निघाला होता की मी जातो, कारण हा पहिल्यापासून पंचवीस वर्षापासून आमच्या घरात आहे ना.
बर. आणि ते कुठेतरी मनामधले थोडेसं गैरसमज असतात.
आता होताच ना, कारण मी ते सांगतो, मागच्या मैदानाला जेव्हा मी पळायला आलो, मला वाटतं गुरसाळ्याला, त्या टायमाला मला यांनी फोन करून सांगितलं, भाई निघणाना विजय आला आणि विजया स्टेजजवळ आहे.
हां बरोबर. बर बर बर
मी नाही गेलो त्याच्याजवळ, तो नाही आला माझ्याजवळ, पण त्याने आमच्या भाऊजींना आवाज दिला, म्हणजे त्यांनी नातं नाही तोडलं.
बर.
आणि असा काय आमचा कुठं काय शिव्यागाळी किंवा शब्दिक वाद असा काय झालेला नाही. जो गैरसमज होता तो आमच्या दोघांच्या मध्ये आम्ही तो क्लिअर केला.
हे सगळं कुठेतरी चालू असताना कमेंट करणारे ह्या वादाला कुठेतरी वाव देतात का?
नाही ना, कमेंट करण्याने भरपूर वाव दिला.
बरोबर
मग त्याच्यामुळे जे मी जे स्वतः सांगितलं होतं की कुणीही माझी बाईट सल्ला घेतल्याशिवाय घेऊ, त्याला हाच कारण होता की या कमेंटमधून हा वाद वाढणार आणि तो आणखीन वाढणार.
बरोबर.
जशा ते बाईट बंद झाल्या त्याला तर आठ दिवस पण नाही झाले आमचा वाद मिटाला.
बघा, म्हणजे कमेंट बंद झाल्या आणि बाईट पण बंद झाल्या, लगेच वाद सगळा व्यवस्थित मिटला.
हां म्हटलं
आणि ह्याच्याविषयी काय सांगाल, चिक्याविषयी?
नाही, चिक्या त्याच्याबरोबर आम्ही जेव्हा जेव्हा चिक्याबरोबर पळालोय तेव्हा तेव्हा आम्ही गुलालातच राहिलो.
गुलालात राहिलाय. आणि पुढचं आगामी नियोजन काय असेल सर्जाचं?
आता सर्जा आता गणपती झाल्याशिवाय नाही, नाही कारण
गणपती झाल्याशिवाय नाही. मग पुढं परत इकडेच येणार का तिकडे बिंदोड करेल काय?
नाही आता बिनजोड चालू होतील, लागला तर आपली स्वतःची गाडी असते, ट्रॅव्हलिंग करतो, आता काय सगळे आम्ही एकत्र येतो, त्यामुळे आता काय विषय तो राहिलेला नाही.
हां बर, राहिलेलं नाही. काय सांगाल तुम्ही आता जाता आता काय सांगाल?
जाता जाता ह्या सगळ्यासनी शुभेच्छा.
शुभेच्छा सगळ्यांना. बरं, चालतंय, धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन. तुम्हाला एकत्र बघून हिंदकेसरी सर्जाच्या फॅन्सला तर खूप आनंद होईल आणि अख्ख्या महाराष्ट्राला खूप आनंद होईल. आणि अशी बाईट सुरुवात जिथनं झाली तिथंच चांगला झाला, हे सगळं मानण्यात म्हणजे हीच आहे. चला दादा, धन्यवाद आणि अभिनंदन.
धन्यवाद.